हुतात्मा बाबूगेनू सागर डिंभे धरण जलाशयातून सुमारे पाच हजार पाचशे क्युसेस वेगाने पाणी घोडनदी पात्रात सोडण्यात आल्याने घोडनदीला पूर आला आहे. आता आपण बाराडी बंधारा म्हणजे जो निरगुडसर गावाजवळ जो बंधारा आहे त्या बंधाऱ्या उभ्या आहे. धरणाच्या जलाशयात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. औपे, बोरघर, फुलवडे, पोखरीघाट, डिंबे, माळीण आदी गावांनी गेल्या दोन दिवसापासून पावसाचं प्रमाण वाढल्याने खबरदारीची उपाययोजना म्हणून जलसंपदा विभागाने सुमारे पाच हजार पाचशे क्युसेस वेगाने धरणातून पाणी घोडनदी पात्रात सोडल्याने घोडनदीला पूर आला आहे. नदीपात्रात कोणीही जाऊ नये, कारण केव्हाही पाणी वाढण्याची अजून शक्यता आहे. अनेक वेळा शेतकरी नदीपात्रात असलेल्या शेतीपंपाच्या मोटारी काढण्यासाठी जीव धोक्यात घालून नदीपात्रात जात आहे, त्यामुळे वेगळ्या दुर्घटना होत असल्याचे दिसून येते. बंधाऱ्याच्या जो कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या सांडव्यातून किंवा मोरीतून बघा मोठ्या प्रमाणात पाव पावसाचं पाणी किंवा पुराचं पाणी वाहून जात असल्याचे दिसून येते. तीन दिवसापूर्वी धरणाच्या सांडव्यातून अवघे दोन अडीचशे क्युसेस पाणी सोडले जात होते, परंतु पावसाचे प्रमाण वाढल्याने खबरदारीची उपाययोजना म्हणून जलसंपदा विभागाने पाच हजार चारशे क्युसेसने पाच हजार पाचशे क्युसेसने पाणी धरणपात्रातून घोडनदी पात्रात सोमवारी सकाळी सोडल्याने घोडनदी दुथडी भरून वाहत आहे. शेतकऱ्यांनी शेतीपंपाला हात लावू नये, कारण सद्यस्थितीत सर्वत्र पाणी आणि ओलसरपणा असल्याने विजेचा शॉक बसून दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंपाला हात लावू नये किंवा त्याचे आर्थिंग किंवा टेस्टरनी चेक करून मग चालू बंद करावे असे आवाहनही महावितरणने केले आहे. घोडनदी अक्षरशः गढूळ पाण्याने फेसाळून जात आहे आणि ह्यामध्ये सगळीकडं आता पाण्याचा महापूर दिसत आहे.
सद्यस्थितीत पाऊस चांगला झाल्याने शेतकरी समाधानी आहे. आता सद्यस्थितीत पाऊस उघडला पाहिजे अशी अपेक्षाही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, भराडी बंधारा, घोडनदी पात्र.